आहे. आज आमच्या सुदर्शन कदमांना बदनाम करण्यासाठी त्यांच्या गाडीत दोन लाख रुपये मिळाले असं सांगितलं. मी या अधिकाऱ्यांना एक प्रश्न विचारतो, अरे तुम्हाला जे दोन लाख मिळाले सुदर्शनच्या गाडीतले ते वर्गणीतले आहेत, बरोबर आहे ना? वर्गणीतले आहेत, त्याच्या पावत्या आहेत. मी त्या अधिकाऱ्याला सांगितलं संध्याकाळच्या आत ते पैसे परत मिळाल्यास नाही मिळाला आणि त्या प्रत्येक नोट मोजून घेणार आहे. आमचे पैसे आहेत ते घामाचे, वर्गणीचे पैसे आहेत, कुणाच्या बापाचे पैसे नाहीत, कुणाला लुटलेले पैसे नाहीत, ते पैसे तर परत घेणार आहेत. पण मी त्याला सांगितलं, मी रात्रीच्या वेळी एक ठिकाण दाखवतो, तिथं माझ्याबरोबर या, जेवढा पैसा जप्त करायचा तेवढा करा, आम्हाला एक दहा टक्के ठेवा खर्चाला. बघूया अधिकाऱ्यांच्या तेवढा दम आहे का तिथं दहा टाकायला यायचे.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.